Poonam's Worldमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत गुलकंद. हे पहा, आज झाडाला खूपच छान फुले लगडलेली आहेत, त्याचाच आपण आज गुलकंद बनवणार आहोत. या झाडाची तुम्ही छोटी फांदी जरी लावलीत तरी असंख्य फुले त्या झाडाला येतात, त्यामुळे तुम्ही छोट्या कुंडीतही हे झाड सहज लावू शकता. आज आपण पारंपरिक पद्धतीने घरच्या घरीच गुलकंद कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तो शक्यतो तुम्ही उन्हाळ्यातच बनवा, जेणेकरून पाकळ्यामध्ये साखर लवकरात लवकर मुरून गुलकंद लवकर तयार होईल. गुलकंदामुळे वाढलेली उष्णता कमी होते, तसेच चेहऱ्याची चमक वाढते, डिहायड्रेशनचा त्रास कमी होतो. गुलकंदामध्ये सी आणि ई व्हिटॅमिन असते, तेही आपल्या शरीराला खूप फायदेशीर असते. चला तर मग आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊयात. येथे मी देशी गुलाब घेतलेला आहे, तसेच साखर आणि मध. केवळ या 3 गोष्टी वापरून आपण गुलकंद बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. फुलांची तुम्ही देठ काढून घ्या. आता आपण या गुलाबाच्या पाकळ्या करून घेऊयात. गुलाब चांगले स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून त्यातील बारीक किडे मुंग्या या निघून जातील. अशा पद्धतीने सर्व गुलाबाच्या आपण पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. सर्व पाकळ्या आपण कॉटनच्या कपड्यात टाकून त्या साधारण 5 ते 6 तास सुकायला ठेवूयात, जेणेकरून त्यातील पाणी शोषले जाईल व पाकळ्या कोरड्या होतील. पाकळ्या भरायला अशी काचेचीच बरणी वापरा, कारण यात लवकर गुलकंद मुरतो. बरणी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आपण बरणीमध्ये 2 मूठ पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यात आपण 2 चमचे साखर टाकून घेऊयात. आणि अशाच प्रकारे परत 2 मूठ पाकळ्या मी बरणीत टाकतेय आणि परत 2 चमचे साखर टाकतेय. अशाच प्रकारे सर्व थर करून घ्या. 1/3 पाकळ्या साठल्या की तुम्ही असे मधाचे 2 चमचे त्यावर फिरवून घ्या. अशा प्रकारे पाकळ्या, मग साखर आणि नंतर मध अशा पद्धतीनं सर्व थर लावून घेतलेले आहेत. आता आपण बरणीचे झाकण लावून ही बरणी साधारणपणे 15 दिवस उन्हात ठेवूयात. पाकळ्या साखरेत चांगल्या मुरल्या की 15 दिवसांनी पाकळ्या वर खाली करा, जेणेकरून पाकळ्या साखरेत चांगल्या मुरतील. गुलकंद मी साधारण 15 दिवसापूर्वी मुरायला ठेवलेला आहे. हे बघा, साखर आणि मध अशा प्रकारे खाली जाऊन बसती. तर हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित सुक्या चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया.
अशा प्रकारे सर्व पाकळ्या तुम्ही वर खाली करून घ्या, जेणेकरून गुलकंद व्यवस्थित मुरायला मदत होईल. अशा पद्धतीनं मी ह्या पाकळ्या वर खाली करून घेतलेल्या आहेत. आता आपण झाकण लावून ठेवून देऊयात. हा गुलकंद 5 ते 6 महिन्यापूर्वी केलेला आहे. हे पहा, खूप चांगल्या प्रकारे हा मुरलेला आहे. आपला गुलकंद तयार आहे. तो मस्त रसरशीत आणि एकदम चकाकदार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान टेक्स्चर आलेलं आहे. नैसर्गिक पद्धतीने बनवलेला केवळ गुलाब पाकळ्या, साखर व मध या तीनच वस्तूंपासून तयार होणारा आणि वर्षभर टिकणारा असा गुलकंद तुम्ही नक्की करून पहा. माझ्या चॅनेलच्या वाढत्या सपोर्टमुळे मी आपले आभारी आहे. हेच चैतन्य पुढे घेऊन लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत, ज्यामध्ये याच गुलकंदाद्वारे बनविलेला अप्रतिम व खूपच चविष्ट तयार होणारा खजूर मसाला पान ही रेसिपी मी घेऊन येणार आहे. त्यासाठी माझा चॅनेल जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.